नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यातील कैवल्यधाम योग संस्थेतील निरोप समारंभाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
लोणावळ्यातील जगविख्यात कैवल्यधाम योग संस्थेच्या गोर्धनदास सेक्सरिया महाविद्यालयात निरोप समारंभ तसेच लोणावळ्यातील मान्यवर व्यक्तींचा सन्मान सोहळा नुकताच संपन्न झाला. लोणावळ्यातील जगविख्यात कैवल्यधाम योग संस्थेच्या गोर्धनदास सेक्सरिया योग महाविद्यालयातील Post Graduate Diploma in Yoga Education course दोन हजार तेवीस चोवीसचा निरोप समारंभ तसेच लोणावळ्यातील मान्यवर व्यक्तींचा सहयोगी भी योगी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. श्रीमती भगवती देवी बाबूराम तिवारी पुरस्कार आणि श्री रामेश्वर प्रसाद नेवातिया शिष्यवृत्ती देऊन उल्लेखनीय कामगिरी केलेल्या योग महाविद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा पूज्य स्वामी परमात्मानंद यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. लोणावळ्यातील जगविख्यात कैवल्यधाम योग संस्थेच्या गोर्धनदास सेक्सेरिया योग महाविद्यालयातील निरोप समारंभ नुकताच कुडीलाला सभागृहामध्ये पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पूज्य स्वामी परमात्मानंद सरस्वती उपस्थित होते. यांच्या हस्ते कैवल्यधाम संस्थेचे मानद सचिव आणि प्रमुख कार्यकारी अधिकारी सुबोध तिवारी, डॉक्टर वर्तिका दुबे, प्राध्यापक डॉक्टर रणजित सिंग भोगल, प्राचार्य बंदिता सतपते यांचे प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. या प्रसंगी कैवल्यधाम संस्थेचे अधिकारी वर्ग, योग महाविद्यालयातील विद्यार्थी तसेच लोणावळ्यातील मान्यवर व्यक्ती मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात शांतीपाठ आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आली. प्राचार्य वंदिता सतपते यांनी उपस्थितांचे स्वागत करून प्रमुख पाहुणे पूज्य स्वामी परमात्मानंद सरस्वती यांचा परिचय करून दिला. यानंतर संस्थेचे सचिव सुबोध तिवारी यांनी प्रमुख पाहुणे यांचा शाल आणि आणि कैवल्यधाम शताब्दी वर्षाची मुद्रा देऊन सन्मान केला. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले व अनुभव सांगितले. तसेच योग शिक्षक डॉक्टर रजनीश शर्मा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी कैवल्यधाम संस्थेस लोणावळ्यातील ज्या मान्यवर व्यक्तींचा सहयोग लाभला त्यांचा संस्थेचे मानद सचिव सुबोध तिवारी यांनी संक्षिप्त परिचय करून दिला आणि त्यांना प्रमुख पाहुणे पूज्य स्वामी परमात्मानंद सरस्वती यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी सहयोगी भी योगी हा पुरस्कार डीवायएसपी लोणावळा ग्रामीण सत्यसाई कार्तिक तसेच संजीवनी हॉस्पिटल लोणावळाचे डॉक्टर अमोल अग्रवाल, शारदा हॉस्पिटल लोणावळाचे डॉक्टर शैलेश शहा, श्रद्धा हॉस्पिटलचे doctor Anjana Shah, chief officer Lonavala municipal corporation लोणावळाचे मुख्याधिकारी अशोक साबळे, त्याचप्रमाणे टाटाचे अधिकारी विवेक विश्वासराव व उदित शर्मा यांना सन्मानित करण्यात आले. श्रीमती भगवती देवी बाबुराव तिवारी पुरस्कार जितेश सिंगल, रमेश अय्यर, कुमारी प्रज्ञा अजमेरा, कुमारी श्रियानी सुवार्डेकर, श्री रामेश्वर प्रसाद नेवातिया प्रसाद शिष्यवृत्ती मानकरी सचिन, त्याचप्रमाणे जितेश सिंगला, कुमारी पूर्वा सातकर, कुमारी प्रज्ञा अजमेरा यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.